हे ढोल ताश डॉल्बी डीजे संबळ ठेक्यात लावायचा, ढोल ताश डॉल्बी डीजे संबळ ठेक्यात लावायचा. अरे बड्डे आहे भावाचा अन्न जल्लोष साऱ्या गावाचा. बड्डे आहे भावाचा अन्न जल्लोष साऱ्या गावाचा. हा.
हिंदुस्थानाचा आराध्य दैवत राजे छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय घटनेचे घटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, स्त्री शिक्षण पुरस्कर्ते महात्मा फुले, सावित्रीताई फुले, आद्य कवी महर्षी वाल्मिकी, संत रोहिदास, अहिल्याबाई होळकर, एकलव्यांना स्मरून आजच्या या अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या निमित्तानं उपस्थित असलेले, मला आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित असलेले, मला शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित असलेले आपल्या पाचोऱ्याचे आमदार आदरणीय किशोरआप्पा पाटील, त्याचप्रमाणे जळगावचे आमदार जे नवरदेवकडेही चालतात आणि नवरीकडेही चालतात, हे आदरणीय राजू मामा, व्यासपीठावर उपस्थित जे मोठ्या भावाप्रमाणे माझ्यावर प्रेम करतात ते आदरणीय प्राध्यापक चंद्रकांतजी सोनवणे, आणि ज्या बहिणीला मी वचन दिलं होतं आणि तुम्ही वचन दिलं होतं की ताई घाबरू नकोस, जरी तुझे घरचे गेलेले असले तरी हे हजारो भाऊ तुझ्या मागे उभे राहतील आणि निवडून आणतील, त्यांच्या आमच्या भगिनी जळगाव लोकसभेच्या खासदार जे बाळासाहेबांना चिन्ह आवडतं त्या टायगर नावाच्या स्मिता वाघ यांना मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं खूप शुभेच्छा देतो. व्यासपीठावर उपस्थित शिवसेनेचे जिल्हा प्रमुख निलेशजी पाटील, सुभाष अण्णा, संजू भाऊ, ज्ञानेश्वरजी महाजन, मनसेचे अध्यक्ष रोटेजी, सगळ्यांचं नाव घेण्याची इच्छा आहे पण पावसाचं वातावरण असल्यामुळं सगळ्या व्यासपीठाची माफी मागून सन्मान्य व्यासपीठ समोर बसलेल्या सगळ्या माझ्या शेतकरी बांधवांनो, शिवसेना, भाजप, राष्ट्रवादीच्या सगळ्या माझ्या कार्यकर्त्या मित्रांनो आणि पत्रकार बांधवांनो, मेरे पास ना दादा की दौलत है, ना बाप की दौलत है, मेरे पास सिर्फ तुम्हारी आशीर्वाद की दौलत है. माझ्याकडे जे आहे ते फक्त तुमच्या आशीर्वादाच्या भरोशावर आहे. आज देशाच्या चित्रामध्ये, देशाच्या वातावरणामधलं जे चित्र आपण पाहिलंय ते जणू काही या जळगाव जिल्ह्यामध्ये बी बदलेल का असं चित्र होत असताना मलाही विश्वास बसत नाही. एक सीट तर फक्त 48 मतांनी निवडून आली, 48 वोट. पडणारा माणूस दोन गल्ल्या झामला तशी, कोणती गल्ली बाई मत घे, झामला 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 झामला. फक्त 48 मताने एक सीट पडली आणि आम्हाला विश्वास बसत नाही की 2.5 लाख मताधिक्याने आमच्या दोघं सीट निवडून आल्या. ही सगळी ताकद आपल्या शिवसेना, भाजप आणि राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांची आहे. तसा मी आता 58 मध्ये प्रवेश करतोय, म्हणजे सिनियर सिटीजनकडे वळतोय आणि येणारी निवडणूक आता 4 महिने येते. पण माझा ऑक्सिजन तुम्ही आहे, मी थकत नाही. मी याच्याकरता थकत नाही की मला तुम्ही पाहिल्यानंतर, तुमच्याकडे पाहिल्यानंतर हत्तीचं बळ येतं, कारण की असे सोन्यासारखे कार्यकर्ते या गुलाब भाऊच्या मागे आहे, हीच माझी ताकद आहे. माझ्या मंत्रिपदाचे 8 वर्ष संपतायत. मला माहिती नाही मी कोणाचे कामं केले असतील, कोणाचे केलेही नसतील, पण मी बदल्याचं राजकारण या जिल्ह्यामध्ये कधीच केलं नाही. कधी कोणत्या अधिकाऱ्यावर प्रेशर करून याला दाबा, याला खोडा, याला उचला, याला टाका. माझ्या समोर माझा विरोधक जरी मला बोलत असला, काही काही तर 2 नंबरचे धंदे करतात माझे विरोधक, पण मी कधी पोलिसाला सांगितलं नाही. तर काय लागते पालकमंत्री सांगायला, उठाओ उसको, डाल दो उसको. पण मी तो धंदा केला.